वाशी प्रकल्पात पारा बीटमध्ये पोषण महासप्ताह साजरा करण्यात आला. तसेच पोषणाबद्दल जनजागृती करण्यात आली. जो टी एच आर मिळतो त्यापासून वेगवेगळे पाककृती करून स्टॉल लावण्यात आले. याविषयी पालकांना माहिती देण्यात आली. त्यामध्ये शिरा, पुरी, खिचडी बनवून आणली. कुपोषण कमी करण्यासाठी बाळकोपरा, कडधान्ये दाखवण्यात आले. तसेच पर्यवेक्षिका के डी मुरकुटे मॅडम यांनी पालकांना माहिती सांगण्यात आली. यावेळी जिल्हा समन्वयक सोनाली यादव उपस्थित होत्या. A R news Marathi.
मी मुरकुटे केडी, पर्यवेक्षिका, विभाग पारा, प्रकल्पवासी, जिल्हा धाराशिव अ, या ठिकाणाहून आहोत. आणि आज विभाग पारा म्हणजे पारा गावामध्ये हे पोषण अभियानाचा आज एक स्टॉल लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम आहेत. केंद्र सरकारचं म्हणजे आपले मा- रा- देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आठवा पोषण महा असा म्हणजे हे केलेला आहे की त्याच्यामध्ये जी काही टी एच आर असेल, टी एच आर म्हणजे टेक होम रेशन, म्हणजे घरपोच आहार आहे. तो आहार आहे आपल्याकडे गरोदर माता, स्तनदा माता आणि सहा महिने ते तीन वर्ष बालके आणि अ, कुपोषण कुपोषण कुपोषणामध्ये जी बालके आहेत त्यांच्यासाठी. तर हे टी एच आर दिलं तर त्यांच्या थोडं मनामध्ये काही शंका असते. आताच अर्चनाने सांगितलंय की त्यांच्या जिथं जिथं हे कार्यक्रम केला, सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर पर्यंत हे अभियान आहे. प्रत्येक गावामध्ये हे अभियान राबवले, प्रत्येक ठिकाणी आहाराचं स्टॉल लावले आणि त्या त्या ठिकाणी जितक्या किशोरी मा किशोरी मुली असतील, माता असतील, बालकांचे पालक असतील, तेवढ्यांना समजावून सांगितले की हा टी एच आर तुमच्या पोषणासाठी आहे. प्रत्येक जण घरामध्ये तर अन्न खातोच आहे, परंतु आपण जे दिलेलं आहे ते जिथं तिथं त्यांना कमतरता व भासते तिथं आपण तो आहार आहे. त्याच्यामध्ये सगळे घटक आहेत, कॅलरी आहेत, प्रोटीन आहेत, कार्बो कार्बोहायड्रेट आहेत, जे जे छोटे छोटे म्हणजे आयोडीनयुक्त मीठ आहे. तर ह्या आहाराच्या पाककृती पण तिथं समोर ठेवलेल्या आहेत. जी काही आपण अ, पुऱ्या करंज्या करतोय त्याच्यामध्ये आम्ही तो सांगून भरलेला आहे तो टी एच आर. आणि इथं जो लावलाय तो हा बाळकोपरा आहे की जिथं प्रत्येकाच्या घरामध्ये जिथले बालक, ज्यांच्या घरात बालक तिथं हा बाळकोपरा, बाळ तिथं बाळकोपरा, असं एक नियोजन आहे. त्याच्यामध्ये आपण बाळकोपऱ्यासाठी ठेवू शकतो. गुळशेंगदाण्याचे लाडू आहेत, तिळाचे लाडू आहेत, राजगिऱ्याचे लाडू आहेत, फुटाणे आहेत, वाटाणे आहेत, अ, गुळ आहे, त्याच्यामध्ये केळी आहे, अंडे आहेत, बटाटे आहेत. ही जे आहे ते आपल्याला प्रत्येकाच्या घरी उपलब्ध ठेवता येते आणि त्या पालकांना अ, तेवढं आवर्जून सांगतात की जिथं बाळ तिथं बाळकोपरा, कारण बाळकोपरा जर केलं तर कुपोषणाचं प्रमाण त्याच्यामुळेच आम्ही कमी केलेलं आहे. आमच्याकडे बीटमध्ये म्हणलं तर एक श्याममध्ये एक कुपोषित आहे आणि आठ ते नऊ मॅममध्ये बालकं आहेत.
दिनांक अ, सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, पोषण महा अभियान दोन हजार पंचवीस या निमित्ताने विभाग पारा या ठिकाणी प्रकल्प वाशी धा जिल्हा धाराशिव येथे पोषण अभियान विषयक पालक मेळावा, त्याचबरोबर वि- विविध पा अ, पाककलाकृतींचे प्रदर्शन असं अ, कार्यक्रम ठेवून आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश जो आहे तो किशोरी मुली झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालके, अ, गरोदर माता, स्तनपान करणाऱ्या माता या सर्वांचं आरोग्य जे आहे ते सुधारणे, कुपोषण कमी करणे, बालमृत्यू ब- बालमृत्यू आणि प- मातामृत्यू यांचे प्रमाण कमी करणे या सर्व गोष्ट गोष्टींचा अं, म्हणजे अ, उद्देश सरकारने ठेवलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण दरवर्षी हा हे अभियान अ, सप्टेंबर महिन्यामध्ये साजरं करत असतो.